नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या एका रंजक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. ही मालिका प्रेक्षकांची प्रचंड आवडीची मालिका आहे, कारण अभिनेत्री जुई गडकरीने नुकतंच एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये सुभेदारचं घर पूर्ण सजवलेलं दिसत आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सायलीने म्हटले आहे की सुभेदाराचं घर म्हणजेच अन्नपूर्णा हाऊस हे घर पूर्णपणे सजवलं जात आहे. हे का व कशासाठी हे पाहण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग ही मालिका, असं कॅप्शन दिलेलं आहे. एकीकडे अर्जुनने मधुभाऊंना या केसमधून सोडवण्यात आल्याने सायली प्रचंड आनंदी झाली आहे. मात्र दुसरीकडे प्रियाला जेलमध्ये गेल्याने अश्विन भयंकर चिडलेला आहे. सायलीने मुद्दाम प्रियाला या सगळ्यात अडकवला असा समज अश्विनने केला आहे. अश्विनने आता प्रियाला काही पण करून सोडवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर दुसरीकडे रविराजने देखील आता प्रियाची केस सोडवली आहे. त्यामुळे आता प्रियाच्या प्रेमात वेडा झालेला अश्विन तिला सोडून कोणते पाऊल उचलणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तसेच प्रिया ही जेलमधून बाहेर येणारच आहे, कारण तिच्याशिवाय मालिका पुढे जाणारच नाही. पण ती कशी बाहेर येणार हे पाहणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.